जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात यंदा पावसाचा अतिरेक कोसळला आहे. सलग मुसळधार पावसाने नद्या, ओढे तुडुंब भरून वाहत आहे. शेतकरी शेतात उभ्या पिकांकडे पाहून हताश झाले आहे. त्यांच्या मेहनतीचे फळे काही तासांच्या पावसाने पाण्यात गेली. हा पाऊस दिलासा देणारा नाही तर विध्वंसक आहे. अशा वेळी ओला दुष्काळ हा शब्द फक्त हवामानशास्त्रीय संज्ञा न राहता शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि वेदनेचा विषय बनतो. संकटाची खरी व्याप्ती. सामान्यतः दुष्काळ म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो पाण्याअभावी तहानलेलं शेत. पण भडगाव तालुक्यातील पावसाची नोंद नव्वद पर्यंत एकोणसत्तर एम एम झालेला आहे. ओला दुष्काळ पावसाच्या अतिरेकामुळे उद्भवला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कपाशी, मका, भात यांसारखी पिके पाण्याखाली गेली आहे. जमिनीतील पोषण तत्वे देखील वाहून जातात. शेतकऱ्यांनी महिनोन महिने कष्ट करून पिकवलेले पीक काही तासात नष्ट होते. घरं, जनावरं, रस्ते व पायाभूत सुविधा यांचेही प्रचंड नुकसान झाले आहे. हा दुष्काळ पावसाचा आशीर्वाद नसून शेतकऱ्यांच्या संसाराचा शाप ठरतो आहे. शासनाच्या धोरणांची परीक्षा. ओल्या दुष्काळ जाहीर करण्याची प्रक्रिया शासनाकडे ठराविक नियमावली नसली तरी काही निकषांवर आधारित असते. तेहतीस टक्क्यांहून अधिक पावसाचे नुकसान, चोवीस तासात सरासरीपेक्षा जास्त पाऊस आणि महसूल विभागाचा पंचनामा. भडगावसारख्या भागात ही प्रक्रिया तातडीने सुरू झाली तरी पाहणी अहवाल, मंजुरी यामध्ये दिवस जातात आणि शेतकरी मदतीसाठी हवालदिल होतात. तात्काळ आर्थिक मदत मिळाली नाही तर शेतकऱ्यांचे कर्ज, मजुरी, रोजीरोटी यावर घाला बसतो. दिलासा की तात्पुरता उपाय? ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर पीक विमा, कर्जमाफी, महसुली स्थगिती, रोजगार हमी योजना अशा सुविधा दिल्या जातात. ही मदत महत्त्वाची असली तरी ती केवळ तात्पुरता दिलासा देणारी आहे. पाचोरा व भडगाव तालुक्यात शेतीला दीर्घकालीन संरक्षण मिळण्यासाठी जलनिस्सारणाची कामे, नालेसफाई, लहान सिंचन प्रकल्प, जलसाठा व्यवस्थापन, हवामान बदलावर उपाययोजना अशा पायाभूत उपक्रमांची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. पुढची दिशा. आज पावसाच्या अतिरेकाने भडगावातील शेतकऱ्यांची आर्थिक पाठ मोडली आहे. उद्या पावसाअभावी ताण निर्माण होतो. या विरोधाभासी हवामान परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी सुरक्षितता कवच उभे राहणे उभे करणे हे शासनाचे प्रमुख कर्तव्य आहे. जलसंधारण, शाश्वत शेती पद्धती, हवामान अनुकूल पिकांची निवड आणि तंत्रज्ञानाचा वापर या उपायांचा अवलंब केल्याशिवाय केवळ मदत धोरणांवर अवलंबून राहणे धोकादायक ठरेल. ओला दुष्काळ हा केवळ नैसर्गिक आपत्ती नाही, तर तो शासनाच्या तयारीचा आणि समाज संवेदनशीलतेचा कस आहे. भडगावातील शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी पावसाच्या पाण्यापेक्षा खारट आहे. हे अश्रू पुसण्यापेक्षा तातडीच्या मदतीबरोबर दीर्घकालीन नियोजनाची गरज आहे. अन्यथा हा ओला दुष्काळ ही केवळ हंगामी बातमी न राहता संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या अधोगतीची कायमची सावली बनू शकते.
मी अभिमान राघव आटकर, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे भडगाव तालुका अध्यक्ष. आम्ही आज वसंतवाडी शिवारामध्ये आलो आहे. या वसंतवाडी शिवारामध्ये अशी घटना घडली आहे की काल वीज पडून तिथला एक बैल वारलेला आहे. त्या <clears throat> बैलाचं बैलाकरता पंचनामा करण्यासाठी तलाठी आप्पान त्यांना फोन केला लोकांनी, मी पण केला आहे, पण ते इथे हजर झाले नाहीत. कारण की प्रशासनाचे लोकांना शेतकऱ्यांची पडलेली नाही, त्यांना त्यांना त्यांच्या कामाचे पडलेले आहे. ते पगार घेऊन ते पंचनामा करायला आलेले नाही इथे, म्हणून ही खेदाची बाब आहे. <clears throat> त्यासाठी माझं एक म्हणणं आहे की तलाट आपलं सर <clears throat> तहसीलदार साहेबांनी आपल्या प्रशासकाचे जे का अधिकारी आहेत त्यांना अशी सूचना देण्यात यावी की स ज्या वेळेस शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्यावेळेस त्या ठिकाणी हजर झालं पाहिजे, या असं त्यांना सूचना तहसीलदार साहेबांनी दिली पाहिजे. कारण की ते काम चुकार लोक दिसत आहेत मला. ते जर काम चुकार राहिले नसते तर ते इथे आज आले असते. इथे त्यांनी आता पंचनामा केला पाहिजे होता. हे शेतकऱ्यांचं काय मरण होतं हे त्यांना माहीत नाही. शेतकरी काय कष्ट करताय त्यांना माहीत नाही आहे. फक्त त्यांचे पगार मिळतं भरपूर झालं आहे आपल्याला, बाकीचं काही घेणं देणं नाही आहे. असं <clears throat> शासनाचे जे कर्मचारी आहेत ते बरोबर काम करत नाही असं आम्हाला सिद्ध दिसतंय. एवढंच सांगतो मी की शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने. शासनाने अधिकाऱ्यांना ल लक्ष द्यायसाठी सूचना दिल्या पाहिजेत अशी माझी मागणी आहे. आणि जे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं हे सरसकट पंचनामे करून त्यांना सरसकट अनुदान त्वरित देण्यात यावं ही माझी मागणी आहे. <clears throat> त्यासाठी मी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.